अंगणी वाजला मृदुंग नाद घुमला गोबाय. हे आपण ऐकलं का गाणं? येस येस मला ते खूप भरून आलं. खूप वाटलं की माझं बालपण आहे यात. म्हणजे मी आता आयरे बुवाला कल्पना नाही आता ते साहेब म्हणून त्यांनी माझं कौतुक केलं, पण लहानपणी आयरे बुवा तुमचं, रामचंद्र घाणेकर साहेबांची जुगलबंदी कॅसेटवरती ऐकलेली आहे. म्हणून आज मी तिकडे जाताना नेहमी ते गुणगुणत असतो. बाबांना ते माहिती आहे, आज सगळे सिक्रेट मी त्यांच्यासमोर सांगतोय, म्हणजे त्यावेळी अभ्यास म्हणून केलेल्या ह्या गोष्टी. तर अं, अं, अंगणी वाजला मृदुंग नाद घुमला गोबाय, अंगणी वाजला मृदुंग नाद घुमला गोबाय, वाडवडीला निकला दाविली माझी धन्य ती माय, वाडवडीला निकला दाविली माझी धन्य ती माय.
अंगाने वाजला मृदुंग नाद घुमला ग बाय, अंगाने वाजला मृदुंग नाद घुमला ग बाय, वडवडीला निकाला दाविली माझी धन्याची माय, वडवडीला निकाला दाविली माझी धन्याची माय. अंगाने वाजला.